नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आज अठ्ठावीस नोव्हेंबर थोर समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ आणि सत्यशोधक समाजाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी. आपल्या प्रखर विचारांनी आणि कृतीने त्यांनी महाराष्ट्राच्या सामाजिक आणि शैक्षणिक जीवनात आमूलाग्र क्रांती घडवून आणली. स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निवारण आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी त्यांनी दिलेला लढा हा आजही प्रेरणास्रोत आहे. याच पार्श्वभूमीवर आज धुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने महात्मा फुले यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते कैलास चौधरी, रवींद्र आघाव, सामाजिक न्याय विभागाचे महेंद्र शिरसाट, आनंद सैंदाणे, ज्ञानेश्वर माळी, जयेश पाटील, योजना हिरे, सीमा महाजन यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आज अठ्ठावीस नोव्हेंबर राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले असा संदेश देणाऱ्या महामानवाचा आणि समतेचं बीज या भारतभूमीत फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतवर्षात पेरणाऱ्या या क्रांतीसूर्याचा आज पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे आमचे सन्मान्य अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, सामाजिक न्यायाचे प्रदेश सरचिटणीस महेंद्रदादा शिरसाट, आनंदजी सैंदाने, ओबीसी सेलचे ज्ञानेश्वरभाऊ माळी, आमच्या महिला विभागाच्या योजनाताई हिरे, सीमा महाजन आणि रवींद्र आप्पासाहेब गड्डा पैलवान आणि सर्व तोलामोलाचे पदाधिकारी जयेशजी पाटील या सर्वांतर्फे या महामानवास अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने इथे सर्व मिळून अभिवादन केलेलं आहे. आणि पक्षातर्फे आता पुढील कार्यक्रम दिवसभरात आखण्यात आलेले आहेत, त्याचं नियोजन झालेलं आहे आणि या मानवानास आमचं थोर वंदन. जय ज्योती, जय क्रांती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.